राजांनी आनंदरावांना बहलोल खानाच्या पारिपत्यासाठी पाठवले होते, पण तिकडे मात्र बहलोल खानाने पुढचं संकट ओळखून मोगलांच्या दिलेर खानाशी हात मिळवणी केली होती. आदिलशाही मोगलशाही आता एक झाली होती. एवढ्या मोठ्या फौजेशी मुकाबला करणे आनंदरावांना कठीण होते, म्हणून त्यांनी हंसाजी मामांची साथ घेतली. मग बघता बघता त्यांनी बहलोल खानावर प्रखर हल्ला चढवला. प्रतापरावांच्या सुडाने पेटलेली मराठी फौज सरळ बहलोल खानाला भिडली. भयंकर युद्ध सुरू झालं. शत्रूचे सैन्य सपासप कापले जाऊ लागले. त्यात बहलोल खानाच्या बरोबर आलेला त्याचा भाचा रणांगणात मारला गेला. मराठ्यांच्या रुद्ररूप पाहून bahalol Khan युद्ध सोडून पळून गेला. त्याची 500 घोडी, 2 हत्ती आणि अपार संपत्ती घेऊन आनंदराव रायगडावर आले. बहलोल खानावर झालेल्या विजयाने राजे आनंदी झाले. आता राज्याभिषेक जवळ आला होता, पण राजांच्या मनात मात्र काळजी रेंगाळत होती, कारण प्रतापराव गेल्यामुळे सेनापती पद रिकामे होते. ते फार काळ मोकळे ठेवून जमणार नव्हते. म्हणून दुसऱ्या दिवशी महलात खास विश्वासाची मंडळी हजर होती. तेव्हा राजांनी सेनापती पदाबाबत विषय मांडला. तेव्हा अनाजी अदबनी म्हणाले की आत्ताच आनंदराव रायगडावर विजय संपादन करून आले आहेत, त्यांनी आपली योग्यता सिद्ध केली आहे. तेव्हा राजांनी मंद स्मित करत म्हटले की विजयावरच सेनापती पद द्यायचे असेल तर विजय संपादन करणारे अनेक वीर आपल्याकडे आहेत. नुसते धाडस, यश यांचा विचार करून चालणार नाही, तर सरनोबताच्या अंगी अनेक गुण असले पाहिजेत. मुलूक जाणणारा, प्रसंग अवधानी, फौजेचा विश्वासू, दूरदृष्टीचा आणि त्याच सोबत राज्याबरोबर अविचलित इमान बाळगणारा असा सेनापती असावा. तेवढ्यात संभाजी राजांनी विचारले, आबासाहेब आम्ही बोलू? राजांनी होकार देताच संभाजी राजांनी बोलण्यास सुरुवात केली. आबासाहेब, यासाठी आम्हाला हंसाजी मामा योग्य दिसतात. ते शांत आहेत, सैन्याचा विश्वास आहे, त्यांच्याजवळ अनुभवही आहे आणि राज्याशी ते इमानही आहेत. तेवढ्यात राजे संभाजी महाराजांना विचारतात, शेवटचा अंदाज कसा केलात? युवराज म्हणाले, त्यात अवघड काय? त्यांनी एवढा मोहिमा केल्यात, पराक्रम गाजवलेत, खुद्द रक्ताचं नातं असूनही कधी सेनापती पदाची त्यांनी हाव धरली नाही. एवढेच नव्हे राजे, आता जो बहलोल खानाचा सपाट्याने पराभव झाला आहे त्यात आनंदरावांना त्यांची साथ होतीच, तरी ते रायगडावर न येता चिपळूणच्या छावणीत थोडी गडबड झाल्याने ते तातडीने तिकडे गेलेत. आता मात्र राजांचा चेहरा गंभीर बनला. चर्चा सोडत राजे म्हटले, बघूया पुढे. मात्र शंभूराजांनी मांडलेले मत राजांच्या मनात घर करून गेलं आणि पुढे राजे चिपळूणच्या छावणीला भेट देण्यासाठी निघून गेलेत. ही स्टोरी अजून पूर्ण झालेली नाही. मागील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या ऐतिहासिक क्षणांना पुन्हा अनुभवायला विसरू नका.